नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मागेल त्याला सौर पंप. हा पंप कसा मिळणार आहे, काय त्याची प्रोसेस राहणार आहे, कशी पूर्ण ए टू झेड प्रोसेस आपण पाहणार आहोत आणि कुठली वेबसाईट आहे, कुठले कुठले डॉक्युमेंट लागतील, सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिलं तर तुम्हाला W W Maha D I dot solar dot slash या वेबसाईटवरती येऊन जायचं. या वेबसाईटची लिंक मी सरळ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकतात. आल्यानंतर तुम्हाला इथं मुख्य पृष्ठ दिसतंय. इथे योजनेची माहिती, लाभार्थी सुविधा आणि वारंवार विचारले जाणारे प्रश्न. जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही योजनेची माहिती इथं जाऊन पूर्ण माहिती वाचू शकता. योजनेनंतर कसं कसं काय काय मिळणार, जसं एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला दाखवतो. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काचं स्वतंत्र आणि हा दहा टक्के अनुदान, पाच टक्के अनुदान. हे बघा, जर तुम्ही अनुसूचित जातीत असाल, एस टी एन टी जातीत असाल तर तुम्हाला पाच टक्के फक्त पैसे भरावे लागणार आहेत. जर नसाल तर तुम्हाला दहा टक्के पैसे भरावे लागणार आहे. नव्वद टक्के अनुदान हे तुम्हाला मिळणार आहे. चला मग योजनेचा पंप योजनेची अर्ज कसा करायचा आहे, तर लाभार्थी सुविधा या पो या पॉईंटवरती तुम्हाला क्लिक करायचं, अर्ज करावरती जायचं आहे. अर्ज केल्या जर तुम्ही हे पहा, हे महत्वाचं आहे, आपण कुठला फॉर्म भरतोय, नमुना हे फॉर्म आपण भरत आहोत, हे महत्वाचं आहे. अर्जदाराने या अगोदर महावितरण पारंपरिक पद्धतीने शेतकऱ्यांच्या मा वीज पुरवठा मिळवण्यासाठी पैशांचा भरणा केलेला असेल. जर तुम्ही कोटेशन घेतलं असेल पहिले कधीतरी तर तुम्हाला एक कोटेशनची माहिती इथं द्यावी लागणार आहे. मला नाही वाटत जास्त करून शेतकरी घेतात, म्हणून मी याला ब्लँक सोडतो आणि खाली येतो. तर तुम्ही इथं जायचं अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर नवीन ग्राहक तीन पाच साडेसात एच पी इथं क्लिक करायचं आहे. गेल्यानंतर खाली यायचं आहे. इथं तुम्हाला आधार क्रमांक हा प्रविष्ट करायचा आहे. तर मी आधार कार्ड नंबर टाकून देतोय. आधार कार्ड नंबर प्रविष्ट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक पॉपअप येईल. अर्ज करण्यासाठी कृपया सर्व आवश्यक तपशील प्रविष्ट करा. तिथं ओके करून द्यायचं आहे. ओके केल्यानंतर खाली तुम्हाला जिल्हा, तालुका हे सर्व काही माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. अर्ज करण्यासाठी तपशील ओके इथं जायचं आहे. मी माझा जो तालुका आहे, जो जिल्हा आहे तो निवडून घेतो, तालुका निवडून घेतो, गाव. मित्रांनो, ही जी माहिती भरतो आपण ही जमिनीची भरणार आहोत. जिथं तुमची जमीन आहे ती भरणार आहेत. जिथं तुम्ही राहतात ती माहिती नाही, जिथं तुमची जमीन आहे ती माहितीची इथं भरणार आहोत. कारण की कारण तुम्हाला जे रहिवासी ते खाली भरायचं आहे आणि जमिनीची तपशील भरायची आहे. तर मी गावाचं नाव सिलेक्ट केलेलं आहे. गट नंबर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यासाठी पहिले तुम्हाला मुख्य गट नंबर जो आहे तुमचा तो इथे टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला एक एक माहिती ही ध्यान देऊन भरायची. इथं लिंक टाकायचं आहे, इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथं ईमेल I D आवश्यक नाही, तुम्हाला टाकू वाटली तर टाकू शकतात. तर जात टाकायची तुमची, इथं तुमचं पहिले नाव टाकायचं आहे, मधलं नाव आणि आडनाव इथं टाकून घ्यायचं आहे. एकूण तुमची जमीन जो राहील तो इथं जर तुम्ही एक वेळेस गट नंबर टाकून दिला, गट नंबर टाकल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमची सर्व काही माहिती खाली येऊन जाईल. जमिनीचा प्रकार जो आहे तो सेल्फ करायचा आहे. जर तुमची स्वतःची जमीन असेल तर, जर तुम्ही हिस-, हिस्सेदारी असाल तर तिथं जे खालचं ऑप्शन आहे ते क्लिक करून घ्यायचं आहे. ओबीसी नंतर मी खाली येतोय, क्रॉस स्क्रॉल करायचं आहे. मग तुम्हाला आता स्वतःची माहिती इथे टाकायची आहे, जिथं तुमचं घर नंबर येईल, जिल्हा येईल, गाव येईल, बरं दोन्ही क्रमांक, पॅन, पॅन कार्ड नंबर आहे, पण तो काही आवश्यक नाही, तुम्हाला आवश्यक वाटलं तर टाकू शकतात. मी इथं सर्व माहिती भरून घेतोय. इथं तुमच्या आजूबाजूची जेवढी पिनकोड असतील तेवढी येतील. तुम्हाला ॲक्युरेट तुमचा जो पिनकोड आहे तो चूज करून घ्यायचा आहे. अर्जदाराचा रहिवासीचा पत्ता भरल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचा आहे. इथं जलस्रोत आणि सिंचन माहिती भरायची आहे. तुमचं काय वेल आहे, बोरवेल आहे, कुठला आहे, इथं ॲक्युरेट माहिती भरून घ्यायची आहे. तुमचं जेही असेल ते. जास्त करून शेतकऱ्यांची वेल राहते तर वेल करून घ्यायची. इथं बा माहिती कशी घ्यायची, तर वेल मीन्स तुम्हाला सांगून देतोय मी. इथं जे आहे तिथं विहीर येणार आहे तुमची, इथं बोरवेल येणार आहे आणि फार्म पॉन्ड मीन्स तुमचं तलाव येणार आहे, तर शेत तलाव जे राहतं ते. इथं सिंचनाची पद्धत तुमची कुठली आहे, मायक्रो आहे, ओपन आहे, पाईप आहे. तर माझी जी सिंचनाची पाईप आहे ती पाईपाने आहे. सिंचनाची पाईप मी पाईप करत आहे. पाण्याचा गुणवत्तेचं ठिकाण जे आहे ते हार्ड आहे, सॉफ्ट आहे, पाणी सॉफ्ट आहे, सॉफ्ट करत आहे. जलस्रोत खोली फ्रूट फूटमध्ये टाकायचे आहे. इथं विहिरीची जी माहिती आहे जलस्रोत खोली फूटमध्ये इथं टाकून घ्यायची. मी जी माझी विहिरीची माहिती मी इथे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बाकी ही जी जागा आहे तुम्हाला भरणं आवश्यक नाही, जिथं स्टार दिलेला आहे तीच जागा तुम्हाला भरणं आवश्यक आहे. खाली यायचं, कृषी तपशीलमध्ये जायचं आहे. कृषी तपशील मागील वर्षी तुम्ही कुठलं पीक घेतलं होतं, मी खरीप पीक घेतलं होतं. पिकाची संख्या एक, पिकाचे शेवटचे व-, खरीपच घेतलेला होता मी. पिकाचे शेवटचे वर्ष संख्या एक. तुम्ही जे पीक घेतलेलं असेल खरीप किंवा हंगाम ते टाकायचं आहे. विद्यमान विद्यमान पंप वापर करत आहेत का, इथे येस ऑर नो करायचं असेल तर येस करायचं, नसेल तर नो करून द्यायचं आहे. नो केल्यास तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती भरण्याची आवश्यकता राहणार नाही. आवश्यक पंप प्रकार डी सीचा असणार आहे तर तुम्हाला डी सी चूज करून घ्यायचा आहे. आवश्यक पंप उपप्रकार, तुम्हाला जो पंप हवा आहे तो बुडलेला पाण्यामधला असा जलपरी असावा का वरचा सरफेस जर केलं तर वरचा पंप मिळणार आहे, जर वरचा केलं तुम्हाला बुल-, बुडणारा जो पंप आहे तो आवश्यक पंप श्रेणी वॉटर करून घ्यायची आहे. पंपाची एच पी जी आहे तुम्हाला जी तुम्हाला पंप एच पी मिळणार आहे तुमच्या श्रेणीनुसार ती इथं चूज करून घ्यायची आहे. एच पी पंप आवश्यक क्षमतामध्ये चूज करून घ्यायची आहे.
तुमच्याजवळ जेवढं क्षेत्र असेल तेवढ्या क्षेत्राप्रमाणे इथे तुम्हाला पंप मिळणार आहे मित्रांनो. जो इथं तुम्हाला जसं दिलं तीन एच पी पर्यंत, जर तुमच्याकडे अडीच एकर असेल तर तुम्हाला तीन एच पी, अडीच एकरापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला पाच एच पी आणि पाच एकरापेक्षा जास्त असेल तर साडेसात एच पीचा पंप तुम्हाला हा मिळणार आहे. तर तुम्हाला इथं ऑटोमॅटिकली माहिती देणार, मी पाच एच पी करतो आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला ही माहिती व्यवस्थित भरायची. बँक खाते क्रमांक, I F S C code आणि I M I R code, शाखा, खातेधारकाचे नाव, बँकेचे नाव आणि शाखेचे नाव. मी हे सर्व काही माहिती भरून घेतो आहे. मित्रांनो, पूर्णपणे माहिती भरल्यानंतर तुमची ही जी सर्व काही माहिती आहे, I M R C code, I F S C code हे बँकेच्या पासबुकवरती हवे असला तिथून पाहून तुम्हाला सर्व काही माहिती चेक करून घ्यायची आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला ही जी अकरा पॉईंट हे वाचून घ्यायचे आहे, जर तुम्हाला वाचणं आवश्यक असतील तर हे अकरा पॉईंट वाचून घ्यायचे. नंतर तुम्हाला इथं जे आहे मी सहमत आहे, मी भरलेला फॉर्म तपशील आहे आणि वरील माहिती मला समजली असून मी सहमत आहे. एकदा अर्ज सबमिट केल्यानंतर बदल होणार नाही मित्रांनो, याची जाणीव तुम्ही घ्यायची आहे. इथं मी तिघी पॉईंटवरती क्लिक करतो आणि खाली आल्यानंतर तुम्हाला कागदपत्र आहे ते तुम्हाला अपलोड करणं आवश्यक आहे. जसे कागदपत्र अपलोड करा, तुम्हाला सात बारा उतारा जो डिजिटल आहे हे महत्त्वाचं की डिजिटल उतारा तुम्हाला काढायचा आहे, तो कसा काढायचा आहे याचा व्हिडिओ मी पहिले पहिलेच बनवून ठेवलेला आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तुम्ही पाहून घ्यायचा आहे. डिजिटल उतारा तुम्ही स्वतः काढू शकता कुठल्याही सी एस सी सेंटरवर न जाता, आणि तुम्ही स्वतः हा फॉर्म भरू शकता. आधार कार्डचे प्रत इथे तुम्हाला टा टाकायचे आहे, रद्द केलेले पासबुक इथे तुम्हाला टाकायचं आहे, पासबुक सुद्धा चालणार आहे, किंवा चेक जो रद्द केलेला कॅन्सल चेक राहतो तो टाकणार आहे. पासपोर्ट फोटो, एक पासपोर्ट फोटो तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. आणि तो काही माहिती आहे, पाणी पुरवठा क्षेत्र असल्यास संबंधित जो ना हरकत पत्र आहे, जर तुमचं इथं पॉपअप येतो जेव्हा तुम्ही गाव गाव निवडतात, तुम्ही गाव निवडता तेव्हा एक पॉपअप येतो की तुमचं हे जास्त पाण्याचं ठिकाण आहे, त्याचाही अर्ज तो कसा राहणार आहे, त्याचे संमतीपत्र कसं राहणार आहे, मी त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या. जर तुमचं गाव जास्त पाण्यात असेल तर तुम्ही इथं तो अपलोड करू शकतात. अनुसूचित जाती जमातीचं प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे असतो, N T S T O टीमध्ये असाल तर तुम्हाला हे प्रमाणपत्र इथलं अपलोड करायचं आहे. शेत जमीन विहीर पंप सामायिक क्षेत्रात जर असेल, सामायिक क्षेत्रात जर असेल तुम्हाला दोनशे रुपयाचा स्टॅम्प करून ते इथं अपलोड करायचं आहे. तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर ना हरकत प्रमाणपत्र, बाकीच्या लोकांचं ना हरकत प्रमाणपत्र लागणार आहे दोस्तो. अशा प्रकारे हा फॉर्म भरायचा आहे. भरल्यानंतर अर्ज सादर करावरती क्लिक करायचं आहे. मी पटापट जे डॉक्युमेंट आहे ते अपलोड करून घेतो आहे. एक वेळा तुमचे डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तुम्ही त्याला अपलोड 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 या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ऑल ओव्हर डॉक्युमेंट तुम्हाला पाचशे के बीच्या खाली आणि सर्व काही जे फॉर्मॅट आहे ते पी डी एफमध्ये घ्यायचं आहे. पी डी एफ सोडून J P G J P E G format चालणार नाही. तुम्हाला इथं येईल तुमची जी प्रोफाईल शंभर टक्के अपडेट झालेली आहे. अशा प्रकारे एक क्लिक आल्यानंतर तुम्ही एक वेळेस क्रॉस फॉर्म चेक करून घ्यायचा आहे, बरोबर भरला आहे का नाही, कुठली डिटेल तुमची चुकीची, कारण तुम्हाला नवीन फॉर्म भरता येणार नाही. फॉर्म फक्त एकच वेळेस भरता येणार आहे, त्याच्यात बदल करता येणार नाही, याची नोंद घ्यावी. तुम्हाला सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला इथं do not a refresh the page, do not a five तुम्हाला रिफ्रेश करायचं आणि कुठलीही पद्धती जर तुम्ही रिफ्रेश केलं तुमची सर्व डिटेल ही भरलेली वाया जाणार आहे, म्हणून रिफ्रेश करू नका. Do are really submitted yes ओकेवरती click करायचं आहे. इथं वापस ओकेवरती क्लिक करायचं आहे.
तुमचा फॉर्म पुढे प्रोसेस होणार आहे. पुढे प्रोसेस झाल्यानंतर तुमच्यासमोर असं पॉपअप येणार आहे, महावितरण your A one form of grid solar pump submitted successfully. तुमचा फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. याची प्रिंट तुम्ही एक प्रिंट काढून घ्यायची आहे आणि हे तुमच्या एक तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा आणि सेव्ह केल्यानंतर प्रिंट काढून घ्या. तुम्हाला ही प्रिंटची आवश्यकता पडणार आहे. याच्यावरती तुमचा जो आहे ॲप्लिकेशन जो I D आहे तो इम्पॉर्टंट आहे. बेनिफिशरी I D तुम्हाला जो आपल्याला स्टेटस चेक करण्यासाठी लागणार आहे. वापस तुमच्या बॅक मेन्यूवरती येऊन जायचं आहे या, याच वेबसाईटवरती. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी करंट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. करंट स्टेटसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो बेनिफिशरी I D भेटलेला असेल तो I D इथं तुम्हाला टाकायचा आहे. तो मी ते टाकून घेतोय. I D टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुमच्यासमोर अशा वेबसाईट असा प्रकार तुमचा येऊन जाईल की बेनिफिशरी I D, तुमच्या district, beneficiary name, Aadhaar card number, mobile number, application date काय तारखेला केली होती, pump capacity H P not cannot ते तुम्हाला इथं येणार नाही. इथं तुमच्यासमोर ॲप्लिकेशन डेट होते, खाली तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन, त्यावेळेस तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. तुमचा एवढाच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सरकारी योजनेअंतर्गत तुम्हाला माहिती मिळावी म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.